Welcome to Ansh Education. तर आजचा आपला टॉपिक आहे how to start thinking in English. आता बघा, बऱ्याच वेळेला जेव्हा मी सांगते की तुम्हाला इंग्लिशमध्ये विचार करायचा, त्यावेळेला बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की नेमका आपण कसा विचार करायचा. आता ती लँग्वेज तर आपल्याला येत नाही, ती लँग्वेज तर आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये पण नाही आहे, मग त्या लँग्वेजमध्ये आपण कसा विचार करायचा? आणि असं आपण खूपदा सर्च देखील केलेलं असतं की how to start think in English. तर बघा, काहीच नाही करायचं आहे आपल्याला. आपल्याला फक्त मी ज्या चार पाच गोष्टी सांगते त्याच फॉलो करायच्या आहे आणि तुम्ही नॅचरली इंग्लिशमध्ये बोलू शकाल आणि व्यवस्थितपणे इंग्लिशमध्येच विचार पण करू शकाल. तर आता त्यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप तुम्हाला काय करायची आहे, immerse yourself in English. आता immerse yourself in English यामध्ये तुमचे grammar पण येतात, व्होकॅबलरी पण येतात, फ्रेजेस पण येतात आणि सेंटेन्सचे स्ट्रक्चर पण येतात. आता immerse yourself in English, immerse म्हणजे काय, तर तुम्ही जे पण काम करायचं आहे किंवा तुम्ही जे पण काम करताय, तुम्ही त्या कामाला किंवा त्या गोष्टीला इंग्लिशमध्येच करा. ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही न्यूज बघताय किंवा तुम्ही न्यूज बघत असाल, हिंदी किंवा मराठी लँग्वेज कोणत्याही लँग्वेजमध्ये बघत असाल, तर ती सेम न्यूज तुम्हाला इंग्लिशमध्ये पण बघायची आहे. आता समजा तुम्ही गाणे ऐकताय, तुम्ही दहा गाणे ऐकले, त्यातले आठ गाणे तुम्ही इंग्लिशमध्ये ऐका आणि दोन गाणे हिंदी किंवा मराठीमध्ये ऐकू शकता. जर तुम्ही एक सोबत एकदमच बेसिक कन्व्हर्सेशन करत आहात, म्हणजे एकदम बेसिक गोष्ट कोणासोबत तरी तुम्ही बोलत आहात आणि पुढच्या माणसाला इंग्लिश येते, तर त्यावेळेला तुम्ही काय करू शकता की त्या माणसासोबत तुम्ही बेसिक कन्व्हर्सेशन इंग्लिशमध्ये करू शकता. आता बघा, तुम्ही जे सोशल मीडिया वापरतात आणि त्यावरती खूप लोकांना फॉलो करतात, आता काय करा, कोणत्या लोकांना फॉलो करा ते बघा. जे नेटिव्ह स्पीकर आहेत इंग्लिशचे, इंटरव्ह्यूज आहेत जे इंग्लिशमध्ये, इंटरव्ह्यूअर्स आहेत जे इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यूज घेतात, त्यांना बघू, त्यांना तुम्ही फॉलो करू शकता. अँकर्सला फॉलो करू शकता, ॲक्टर्सला फॉलो करू शकता जे इंग्लिशमध्ये बोलतात, अशा लोकांना तुम्ही यावरती फॉलो करू शकता. किंवा ज्यांची इंग्लिश ही एक्स्ट्रीमली fluent आहेत अशा लोकांना तुम्ही फॉलो करा. यामुळे काय होईल बघा, तर तुम्ही जास्तीत जास्त एन्काउंटर कराल इंग्लिशने. जर तुम्ही एखाद्या लँग्वेजच्या सहवासात राहिला तर ती लँग्वेज तुमच्या डोक्यात फिट होईल. आणि जर तुम्ही काही वाचत आहात तर ते पण तुम्हाला काय करायचं आहे, ते पण तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला एक दोन हप्ते थोड्या अडचणी येतील समजण्यात, म्हणजे तुम्हाला समजायला थोडंसं अवघडही जाईल, थोडंसं असं वाटेल की नको, आपल्याला काही समजतच नाही आहे. पण बघा, तुम्हाला फक्त हे एक दोन हप्तेच त्रास होईल, त्यानंतर मात्र तुम्हाला हळूहळू कंटेक्स्टच्या सोबत, सिच्युएशनसोबत तुम्हाला ऑटोमॅटिक त्या वाक्यांचे, त्या शब्दांचे अर्थ समजायला लागतील. पण the thing is की तुम्हाला या गोष्टीला घेऊन कॉन्सिस्टंट राहावं लागेल. स्वतः स्वतःला डिमोटिवेट नाही करावं लागणार की अरे देवा, मला तर हे समजतच नाही आहे, जस्ट ड्रॉप दिस, असं तुम्हाला अजिबात करायचं नाही आहे. ओके. त्यानंतर सेकंड थिंग, तुम्ही जेव्हा पण काही इंग्लिशमध्ये विचार करायचा प्रयत्न करता तेव्हा ते तुम्हाला सिम्पल विचार करायचा आहे. Simple like think simple in your mind. For example, तुम्ही स्वतःला सिम्पल क्वेश्चन विचारा, मी सध्या काय करत आहे, what am I doing right now. किंवा जी पण वस्तू दिसते, व्यक्ती दिसते किंवा प्राणी दिसतोय त्याला एक्सप्लेन करा. खूप सिम्पल गोष्टींबद्दल विचार करा. छोट्या छोट्या गोष्टींपासनं छोटे छोटे वाक्य बनवा, like there is a table, that is a lamp. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी पण गोष्ट, जी पण वस्तू तुम्हाला दिसते त्या गोष्टीबद्दल विचार करायचा आहे. ती तुमच्यासाठी नॅचरल असायला पाहिजे. लाईक ती गोष्ट तुम्हाला ऑलरेडी मराठीतून पण व्यवस्थितपणे माहिती असायला पाहिजे. म्हणजे जे पण विचार येतील ते इंग्लिशमध्ये डिरेक्ट येण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ते कसं बघा, जेव्हा तुम्ही छोटे छोटे सेंटेन्सेस बोलायला लागता तेव्हा तुमची ती हॅबिट होईल, बरोबर. म्हणजे आता बघा, जर एखादी गोष्ट तुम्ही रोज रोज करताय तर त्या गोष्टीची तुम्हाला काय होते, हॅबिट होईल. Start speaking simple sentences to build your habit. तर आता यामध्ये पण आपण काय बघतोय की तुम्हाला ती तुमची हॅबिट बनवायची आहे. आता बघा, तुम्ही जे पण वाचताय, ऐकताय, तर यामुळे काय होईल, नवीन शब्द, फ्रेजेस, सेंटेन्सेस जे स्ट्रक्चर्स जे आहेत ते नवीन नवीन स्ट्रक्चर्स तुम्हाला माहीत होतील आणि तुम्ही तुमच्या विचारांमध्ये त्यांना ॲड करू शकता. Have a converse third step, have conversation with yourself. आता हे तर मी नेहमीच सांगते की तुम्हाला स्वतः स्वतःशी बोलायचं आहे. आता विचार करून विचार करणं आणि बोलणं वेगळं आहे. बघा, बोलणं बोलायचं म्हणजे तुम्हाला डिरेक्टली बोलायचं आहे. बघा, बऱ्याच जणांना काय होतं, बाहेर बोलायचं म्हटलं की भीती वाटते, कॉन्फिडन्स नसतो. आता बघा, हे लक्षात ठेवा की तुम्ही जे पण करताय ते स्वतःसाठी करताय. म्हणून हा विचार करू नका की समोरचा माणूस मला हसेल किंवा मला जज करेल, कारण आपल्याला स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे. तरी पण तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुमच्याकडे तुम्ही आहातच, तर तुम्ही काय करू शकता, स्वतःसोबत बोला. आता बोलणं आणि विचार करणं यामध्ये फरक असतो. बोलायचं म्हणजे डिरेक्टली बोलायचंच आहे. यात तुम्ही तुमच्या दिवसाचा रिकॅप घेऊ शकता की तुम्ही दिवसभरामध्ये काय काय केलं, कुठे गेला, तुमचा वेळ कसा स्पेंड झाला, किंवा तुम्ही असंही घेऊ शकता की तुमचा दिवस कसा स्पेंड झाला. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या रिकॅपमध्ये घेऊ शकता. किंवा तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारू शकता, like what have I done today, what am I having for dinner. तर तुम्हाला काय करायचं आहे, बोलायचं आहे, like I am reading a book or story book, I am having my lunch. तर आता तुम्ही याला तुमच्या फर्स्ट स्टेपसोबत मर्ज करू शकता. यामुळे काय होईल, तुम्ही बेसिकच नाही तर ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये पण विचार करायला स्टार्ट कराल आणि बोलायला सुद्धा. आता थर्ड पॉईंट काय आहे तुमचा, अवॉइड ट्रान्सलेटिंग. म्हणजे काय तर बघा, English to Hindi, Hindi to English किंवा English to Marathi, Marathi to English. म्हणजे काय, जर तुम्ही एखादा नवीन शब्द शिकलात किंवा नवीन शब्द तुमच्यासमोर आला ॲडव्हान्स इंग्लिशचा, तर तुम्हाला त्या शब्दाचा बेसिक इंग्लिश मिनिंगच समजून घ्यायचा आहे. तुम्हाला त्याचं इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन किंवा इंग्लिश टू हिंदी ट्रान्सलेशन करायचं नाही आहे. तर का बरं, कारण की जर तुम्ही एखादा नवीन शब्द शिकताय तर आणि जर तो शब्द तुम्ही इंग्लिशमध्ये समजून घेतला तर यामुळे काय होईल की तुम्हाला तो शब्द लक्षात राहायला तर मदत होईलच होईल, पण तुम्हाला ती गोष्ट समजण्यासाठी किंवा तो शब्द वापरण्यासाठी जास्त विचार करावा नाही लागणार. तरी पण समजा तुम्हाला तो शब्द नाहीच कळाला की तुम्ही बेसिक इंग्लिश मिनिंग शोधला तरी पण तो शब्द नाही कळाला, तर मग काय करायचं, त्या शब्दाला वेगवेगळ्या सेंटेन्सेसमध्ये बघायचंय. बघायचंय की जे पण सेंटेन्सेस त्या शब्दाशी रिलेटेड असतील किंवा ते शब्द ज्या सेंटेन्समध्ये वापरला गेला असेल तर त्या सेंटेन्स वाचायचे. तर ते सेंटेन्स जेव्हा तुम्ही वाचाल ना त्यामुळे काय होईल बघा की कंटेक्स्ट आणि सिच्युएशनच्या थ्रू तुम्हाला त्याचा अर्थ लक्षात येईल. आणि last step, just do practice. आता हे असं नाही की मी या वेळेला प्रॅक्टिस करेल, त्या वेळेला प्रॅक्टिस करेल किंवा मी इतक्या वेळ प्रॅक्टिस करेल, तितक्या वेळ प्रॅक्टिस करेल. नो, तुम्ही केव्हाही करू शकता, कारण यासाठी काय तुम्हाला बुक नोटबुक घेऊन बसायचं नाही आहे. आणि यात तुम्हाला कन्सिस्टंट राहावं लागेल, कारण तुम्ही एक लँग्वेज शिकत आहात. जेव्हा आपण फ्री असाल काहीतरी ऐका, वाचा किंवा सिम्पली विचार करा. So it's all about practice and consistency. तर व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा या टिप्सला आणि तुमच्या इंग्लिशला इम्प्रूव्ह करा आणि या व्हिडिओलाही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.